नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात कायम राहणार या ठिकाणी चढ आणि उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कायम राहणार सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी चढ आणि उतार. पण मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार या ठिकाणी चढ आणि उतार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात कायम राहणार चढ आणि उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार चढ आणि उतार. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावामध्ये कायम राहणार चढ आणि उतार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजार भावाचा काय आहे तपशील, काय आहे मागणी पुरवठ्याची परिस्थिती, पाहणं गरजेचं आहे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनची आवक दिवसाला 1.5 लाख क्विंटल आहे, तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आणखीन सोयाबीन येणं शिल्लक आहे. म्हणजे मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची आवक प्रचंड वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार आहे, तर दुसरीकडे देशामध्ये मोहरीची आवक वाढणार आहे. देशामध्ये खाद्यतेलाचा रेकॉर्ड साठा आहे, परंतु दुसरीकडे सोयाबीनची कमी असणारी आवक ही सोयाबीनच्या बाजारभाव पातळीला आधार देऊ शकते. एकीकडे भाव कमी होण्यासाठी अनुकूल परिस्थिती, तर दुसरीकडे भाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती. म्हणजे आपल्याला मार्च महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावामध्ये तेजी आणि मंदी, चढ आणि उतार या ठिकाणी कायम दिसणार आहे. या चढ आणि उतारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी 200 ने वाढणार तर कधी 200 ने घटणार आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी प्रामुख्यानं 4200 ते 4700च्या दरम्यान राहणार. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची तेजी टिकण्याची शक्यता जास्त काळ नसल्या कारणास्तव टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री करत गेलात तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.